केंद्रीय प्रसारण मंत्रालयानं लोकशाही वृत्तवाहिनीचे कोणतेही कारण न देता अचानक 30 दिवसांसाठी प्रक्षेपण बंद केल्याच्या निषेधार्थ शहरातील पत्रकारांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. वृत्तवाहिनीवर झालेली कारवाई पत्रकारितेचा आवाज दाबणारी आणि गळचेपी करणारी असल्याचा निषेध नोंदवून लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी तातडीनं उठवण्याच्या मागणीचं निवेदन Ahmednagar पत्रकार संघ, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि Ahmednagar इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी सिद्धराम सालेमठ यांची भेट घेऊन निवेदन देऊन करण्यात आलं आहे.
लोकशाही वृत्तवाहिनीचा सॅटेलाईट प्रसारण केंद्र सरकारने अचानक 30 दिवसासाठी त्याच्यावर बंदी घातलेली आहे. एक प्रकारे हे लोकशाहीला अनुसरून नाही. या बंदी घालताना कोणतंही सबळ कारण केंद्र सरकारकडून देण्यात आलेलं नाही. त्यामुळे हा पत्रकारितेवर एक प्रकारे दबाव आणि पत्रकारितेची गळचेपी आम्ही मानतो. सरकारने या सगळ्या बंदीचा पुनर्विचार करावा याचा आम्ही सर्व मिळून इथे पत्रकार निषेध करतो. Ahmednagar पत्रकार संघ या बंदीचा निषेध करतो आणि मागणी करतो की तात्काळ ही बंदी हटवावी आणि लोकशाही पूरक भूमिका सरकारने घ्यावी. लोकशाहीचं प्रसारण तात्काळ सुरू करावं असा आम्हा सगळ्या पत्रकारांची भावना आहे आणि सरकार याची दखल घेईल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
दर्पण दिन साजरा करत असतानाच केंद्र सरकारनं कुठल्याही प्रकारचं महत्त्वाचं किंवा सबळपूर्वक कारण न देता लोकशाही चॅनलवर 30 दिवसासाठी प्रसारणाला बंदी केली आहे. मुळात हा पत्रकारितेच्या समाजाच्या घटकाचा एक प्रकारे दबाव टाकून आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. लोकशाहीसाठी लोकशाही चॅनल बंद करणं म्हणजे लोकशाहीसाठी हे घातक आहे. या सर्व बाबीचा आम्ही मराठी पत्रकार परिषदेचे आमचे विश्वस्त देशमुख साहेब, मनसूरभाई आणि सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध करतो. अशा प्रकारे गळचेपी करून पत्रकारिता थांबणार नाही आणि शासनानं तातडीनं पूर्वविचार करून लोकशाही चॅनल पुन्हा सुरू करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
संपादन विभाग, NTV news Marathi, Ahmednagar.